हॅलो नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही भरपूर प्रकारचे असे लोणचे बघितले असतील, पण हे लोणचं कधी बघितलं नसेल किंवा केलं नसेल किंवा खाल्लं नसेल नसेल केलं तर तुम्ही पण नक्की करून बघा. तर आज आपण बनवणार आहे टमाट्याचं लोणचं आणि सहज हे तीन महिने टिकू शकते, फ्रीजमध्ये तीन महिने टिकू शकते आणि बाहेर आठ दिवस सहज असं टमाट्याचं लोणचं टिकू शकते. चव म्हणसाल तर अप्रतिम चव आहे. भाताबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबर खा, खूप छान चव आहे याची. तर एक किलो टमाटे आहेत, याला स्वच्छ मी धुवून घेतले आणि पुसून घेतले. धुवून पुसून असं मोठ्या मोठ्या याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत, बघू शकता या पद्धतीने. तर हे मोठ्या मोठ्या फोडू फोडी का करायच्या, तर आपण मिक्सरला काढणार आहे आणि मिक्सरला हे आपल्याला जाडसर काढून घ्यायचं आहे, अगदी बारीक नको, एकदम असं जाड जाड. तर जाड जाड असं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पूर्ण हे एक किलो टमाटे असं जाडसर काढून घेते. तर बघू शकताय या पद्धतीने आपल्याला अगदी पेस्ट करायची नाही, असं जाडसर ठेवायचं आहे. तर याच पद्धतीने पूर्ण मी असं जाडसर काढून घेते. तर बघू शकताय, तर आता पूर्ण काढून झालेलं आहे. तर इकडं आपण गॅसवर कढई ठेवून घेऊया आणि कढईमध्ये चार पळ्या तेल टाकणार आहे. पळी माझी मोठी आहे, बघू शकताय. तर भरपूर आपल्याला तेल लागणार आहे, तर तेल पण लागणार आहे आणि मोहरी पण मी भरपूर घातलेली आहे, बघू शकताय. दोन दोन असे मोठे मोठे चमच असं मोहरी घातलेली आहे आणि जिरं घातलेलं आहे. अगदी थोडेसे खडे मसाले घातले. खडे मसाले म्हणजे याच्यामध्ये दालचिनी, इलायची, काळी मिरी, लवंग हे असं घातलेलं आहे. तर गॅस एकदम असं मिडियम ठेवलेला आहे आणि चार सुक्या मिरच्या आहेत, याला असे तुकडे करून याच्यामध्ये फोडणीत घातलेले आहेत. एकदम असं गॅस मिडियम आहे. तर याच्यामध्ये आता आपण टाकून घेऊया फोडणीमध्ये. तर बघू शकताय मस्त छान असा कलर आहे टमाट्याचा. तर याच्यामध्ये आता पूर्ण फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया असं व्यवस्थित. आता याच्यामध्ये मीडियम गॅस आहे, तर पूर्ण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया फोडणीमध्ये. तर पूर्ण असं पाणी आपल्याला याच्यात आटवायचं आहे. तर आपल्याला दहा मिनिट लागणार आहे. ते बघू शकताय कसला भारी असा कलर आलेला आहे. खूप छान असं फोडणीत टाकल्याच्या नंतर खूप छान असा कलर आलेला आहे. तर याच्यामध्ये आपण टाकणार आहे आता मी काश्मीरी लाल मिरची पावडर आहे. ही जास्त तिखट नाही, मीडियम तिखट असते आणि भरपूर सारा आपल्याला मीठ लागणार आहे आणि हळद पण जास्तीचीच लागणार आहे, कारण आपण लोणचं बनवतो टमाट्याचं. तर हे पूर्ण आता फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. पाणी पूर्ण असं आटत आलेलं आहे, बघू शकताय लोणच्यातलं आता पूर्ण याच्यामध्ये मसाले घातल्याच्या नंतर बघू शकताय कसला भारी असा कलर आलेला आहे. एकदम असा छान असा कलर आलेला आहे. खाऊन बघसाल तर तुम्ही सारखं बनवाल, एवढं भारी लागते हे.
भाताबरोबर तर खूपच टेस्ट लागते ही टमाट्याचं लोणचं. तर एकदम असं छान असा कलर आलेला आहे, बघू शकताय. पाणी पण आता पूर्ण असं आटलेलं आहे. तर गॅस आता मीडियमच केलेला आहे मी. आतापर्यंत फुल होता गॅस, आता मीडियम केलेला आहे. तर बघू शकताय मस्त छान असा कलर आलेला आहे. तुम्ही कधी बनवलं नसेल टमाट्याचं लोणचं तर नक्की तुम्ही पण नक्की करून बघा. तर मी गॅस बंद करून आता हे आपण इकडं थंड करायला ठेवूया प्लेटमध्ये. कसला असं एकदम छान असं सुगंध तर एवढा भारी येतो याचा आणि छान कलर पण आलेला आहे. तर आता इकडं प्लेटमध्ये मी थंड करायला ठेवलेलं आहे आणि मी काचेची भरणी याला धुवून स्वच्छ उन्हामध्ये वाळून घेतलेली आहे. तर काचेची भरणी ही स्वच्छ धुवून उन्हातच वाळून घ्यायची आहे, लोणचं आपलं खराब होणार नाही. तर एक भरणीमध्ये मी असं भरून ठेवते. तर तीन महिन्यासाठी लोणचं सहज टिकेल हे फ्रीजमध्ये आणि बाहेर आठ दिवस नक्की टिकेल. तुम्ही पण नक्की करून बघा, ट्राय करा.